नमस्कार मित्रांनो, आपण आलो पिंजरा मांडायला. पिंजरा झालाय बघा मित्रांनो बांधून. आता जायचं आहे मांडाय आपल्याला पिंजरा. चला जाऊ बघू. मित्रांनो, इट पहिला पिंजरा मांडायचा आहे बघा. इथं मांडायचा आहे मित्रांनो पहिला पिंजरा. हे बघा मित्रांनो, पहिला पिंजरा मांडला आहे. इथं इथं मांडू जरा आडूशीला. मित्रांनो, इथं मांडलाय पहिला पिंजरा. चला जाऊ पुढला पिंजरा मांडायला. इथं दुसरा पिंजरा मांडायचा आहे बघा. बघू कशी जागा आहे कशी नाही मित्रांनो तिथं. मित्रांनो, लय अडचण आहे मित्रांनो इकडून. मित्रांनो, चांगल्या जागा आहे बघा इकडून. इकडे वह्या चांगल्या. चला इथं मांडू. हे बघा मित्रांनो, इथं मांडलाय, इथं मांडलाय बघा. चला जाऊ पुढला पिंजरा मांडायला. तिसरा पिंजरा मांडायचा आहे बघा. बघू कशी जागा इथे आणि कशी नाही. मित्रांनो, नवीन ओळाला आलो आपण. बघू जागा कशी आहे आणि कशी नाही. आहे चांगल्या जागा मित्रांनो. मग बघू. हे बघा मित्रांनो, इथं मांडलाय तिसरा पिंजरा. चला जाऊ चौथा पिंजरा मांडायला. इथं जाऊ चौथा पिंजरा मांडायला. मित्रांनो, इथं काट बघा किल्ला या इकडूनच लांबून जाऊ जरा. मित्रांनो, अडचणच मोकार आहे रे. इथं मांडू मित्रांनो. हे बघा, इथं इथं मांडलाय. चला जाऊ पाचवा पिंजरा मांडायला. पाचवा पिंजरा मांडायचा आहे बघा इकडं पुढं. इकडं मांडायचं आहे बघा इकडं. पाणी चांगलं आहे मित्रांनो, भरपूर पाणी आहे आत्ता आत्ताच्या वेळेस, कारण नवीन ओढ्याला आलो मित्रांनो आपण. हे बघा मित्रांनो, इथं मांडू.
हे बघा, इट मांडू आपण इट इट मांडलंय बघा. चला जाऊ शेवटचा पिंजरा मांडायला आता. इकडे शेवट पिंजरा मांडायचा आहे बघा. इट पुढं हे बघा, इकडं मांडायचं इट पुढं. हे बघा it it मांडू. हे बघा इट मांडायचं आहे इट. हे बघा शेवटचा पिंजरा मांडला इट. नमस्कार मित्रांनो, आपण आलो सकाळी पिंजरा काढायला. पिंजरा काढायला जायचं आता आपल्याला. चला जाऊ बघू किती खेकडे उचल्या किती नाही. मित्रांनो इथे एक मांडला आहे, जाऊ बघू. पहिलाच आहे तो पिंजरा काढायचा. किती गुतल्या किती नाही बघू, आहे का नाही तिच्यात. मित्रांनो तिच्यात काय खेकडे नाही वाटत, बारीक बारीक उचा दोन हे बघा. चला जाऊ पुढला पिंजरा काढाय. इथे यो काय मित्रांनो, गारठेमुळं खेकडे काय गुत्त्या नाही. गारठा जर असला ना खेकडे गुत्त्या नाही मित्रांनो जास्त. नेहमी तर आहे मित्रांनो दोन. हे बघा, चला जाऊ पुढला पिंजरा काढाय. इथे जायचं आहे काढायला. मित्रांनो गारठा लय, खेकडेने भोका उकरल्या त्याच्यामुळं काय खेकडे गुत्त्या नाही आता लय. हे बघा इथे काय मित्रांनो, याच्यातल्या डेंजर खेकड्या आहे बघा, मोठ्याच खेकड्या चांगल्या. हे बघा याच्यात. चला जा पुढला पिंजरा काढाय. इथं चौथा पिंजरा काढायचा आहे मित्रांनो. मगच्या पिंजऱ्यातले डेंजर खेकडे गुतल्या. बघूया पिंजऱ्यात आहे का नाही. हे बघा मित्रांनो, इटाय परत घाण बसले. हे बघा मित्रांनो, माती आवडी बसले ना मित्रांनो. हे बघा, आहे तिच्यात एकीकडे एक चांगले. हे बघा मित्रांनो, पिंजरा जरा धुवून घ्या. हे बघा मित्रांनो, चांगल्या खेकड्या. चला जा पुढला पिंजरा काढाय. इथं मित्रांनो पाचवा पिंजरा काढायचा आहे इथं पुढे. हे बघा मित्रांनो, गारच मोकार आहे, गार लय वाजत आहे. हातपार गार वाटतं पाण्यात भिजवलं. बघू मित्रांनो, याच्यात किती आणि किती नाही. हे बघा मित्रांनो, चांगल्या खेकड्या, भरपूर खेकडे आहे बघा. चला जा पुढला पिंजरा काढाय. शेवटचा पिंजरा काढायचा आहे. हे बघा इथं आहे पुढं शेवटचा पिंजरा. बारकाल्याच खेकड्या मित्रांनो. आता काय लय मोठ्याला खेकडे नाही गुत्ते, याच्यात कमी आहे. हे बघा दोन तीनच खेकड्या बारकाल्यात. हे बघा मित्रांनो, आवड्या खेकडे भेटल्या मित्रांनो, भरपूर खेकडे भेटल्या मोठ्याल्या चांगल्या. हे बघा चांगल्या खेकड्या मोठ्याल्यात. हे बघा.